या ठिकाणी सावंतवाडी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज पत्रकार परिषद आयोजित केली आणि या पत्रकार परिषदेला उपस्थितीत आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार सन्माननीय सीमाताई, या ठिकाणी उपस्थित आमचे शहर संघटक निशांत तोरसकर, माजी नगरसेवक देवा टेमकर, आमचे युवा सेनेचे तालुका अधिकारी आशिष सुभेदार आणि आपल्या सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो. सावंतवाडी नगरपालिका निवडणुका सुरू झाल्या, सर्वांचे अर्ज सर्व पक्षांचे भरले. आम्ही सुद्धा जवळपास 23 फॉर्म भरले होते. आज छाननी होती, छाननीमध्ये सर्व आमचे फॉर्म जे होते उमेदवारांचे फॉर्म ते वैध ठरवण्यात आले. 21 उमेदवार म्हणजे नगरसेवक 20 प्लस नगराध्यक्ष उमेदवार हे आमच्या वैध फॉर्म ठरले आणि आमची जवळपास आज उमेदवारांची यादी 1 नंबर प्रभागातून आम्ही अफरोज राजगुरू आणि शेखर सुभेदार यांना उभं केलं आहे. या ठिकाणी 2 नंबर प्रभागातून दीप्ती केसरकर, गजानन वाडकर,
किती देत आहे?
3 नंबर प्रभागातून आम्ही निशांत तोरसकर आणि गीता सुकी यांना उमेदवारी फायनल केलेला आहे. या ठिकाणी 4 नंबरमधून समीरा खलील आणि देवेंद्र टेमकर, तर 5 नंबरमधून कृतिका कोरगावकर, उमेश कोरगावकर, 6 नंबरमधून तेजल कोरगावकर आणि शैलेश गौंडळकर, 7 नंबरमधून आर्या सुभेदार, संदीप राणे, 8 नंबरमधून शिप्रा सावंत, संदीप वेंगुर्लेकर, 9 नंबरमधून शिप्रा सावंत, नियाज शेख आणि 10 नंबरमधून श्रुतिका दळवी आणि प्रदीप कांबळे अशी आणि नगराध्यक्ष उमेदवार आमच्या सीमाताई मटकर ह्या उभ्या आहेत. या सर्वांमध्ये मी आज आपल्या जनतेला, इथल्या सावंतवाडीतल्या जनतेला आवाहन करू इच्छितो की ही निवडणूक खऱ्या अर्थानं धनशक्तीविरुद्ध जनशक्तीची आहे आणि जनशक्ती म्हणून आम्ही उभे आहोत आणि धनशक्ती आमच्या समोर उभी आहे. त्याचे पडसाद आज सावंतवाडीत उमटायला लागले. आज नुसतं महाराष्ट्रातच नाही, सिंधुदुर्गातच नाही, तर देशात ज्या ज्या निवडणुका होत आहेत त्या त्या ठिकाणी धनशक्तीचा वापर होतो आणि वापर होत असताना या ठिकाणी काही निकाल अनपेक्षित लागत आहेत, जनशक्तीचा कुठेतरी पराभव होतोय. परंतु मला खात्री आहे सावंतवाडीतली जनता मात्र इथे इतिहास घडवेल. या ठिकाणी धनशक्तीचा पराभव होईल आणि जनशक्तीचा विजय होईल ही मला खात्री आहे.
आणि त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी सीमाताईंना संधी दिलेली आहे. त्याचबरोबर सर्व उमेदवार जे आहेत ते खऱ्या अर्थानं प्रामाणिक जनतेची सेवा करणारे उमेदवार म्हणून आम्ही या ठिकाणी उभे केलेले आहे. आज खऱ्या अर्थानं इथल्या सावंतवाडीकरांनी, म्हणजे पूर्वीचा बघितला 2017 पासून अनेक जणांना यापूर्वी संधी दिलेली आहे. ज्यांनी ज्यांनी शब्द ह्या सावंतवाडी शहरासाठी विकासासाठी दिले, नारळ फोडले, ज्या ज्या ठिकाणी नारळ फोडले त्या त्या ठिकाणी आता गवत उगवलं अशी परिस्थिती झालेली आहे. म्हणजे आता जास्त मी काही बोलत नाही, परंतु गार्डनमध्ये नारळ फोडले तिथं आता गवतच सगळीकडे उगवलं आहे. तर ज्या ज्या ठिकाणी हॉस्पिटलच्या ठिकाणी नारळ फोडले भूमिपूजनाचे, त्या ठिकाणी डांबर घालायची वेळ आली. म्हणजे आपला कुठंतरी जे आपण नारळ फोडले ते लपवण्याचा प्रयत्न करण्यात आला. तर पालकमंत्र्यांनी त्या काळात 720 दिवस फक्त मागितले होते. म्हणजे या ठिकाणी एक उदाहरण द्यायचं झालं तर माझ्या मते कंटेनर थिएटरचं नारळसुद्धा त्यावेळी शब्द या ठिकाणी पालकमंत्री, विद्यमान पालकमंत्र्यांनी दिला आणि त्या ठिकाणी त्यांचे नगराध्यक्ष निवडून आले. पण त्याच्यानंतर सावंतवाडीत काय दिसलं? काही नाही विकास. मग या ठिकाणी आज जनतेने या सर्वांना कुठेतरी घरी बसवणं गरजेचं आहे किंवा यांना जागा दाखवणं गरजेचं आहे. आणि आमच्यावर एक विश्वास ठेवून बघा अशी या निमित्तानं आपल्या माध्यमातून आवाहन करतो की जनतेने आता सावंतवाडीकरांनी आम्हाला एक प्रामाणिकपणे आपली सेवा करण्याची संधी द्यावी हे या निमित्ताने सांगतोय. मी सीमाताईंच्या वतीने शब्द देतो सावंतवाडीकरांना की प्रामाणिक आपली सेवा करण्याचा प्रयत्न आणि जनतेचं जे काय भ्रष्टाचारमुक्त इथे प्रशासन ठेवण्याचा प्रयत्न आम्ही ह्या सावंतवाडीमध्ये ठेवू.
विशाल परब यांच्याकडे सावंतवाडी शहराची जबाबदारी.
अजूनही संधी आहे. मी अजूनही अपेक्षित आहे की काँग्रेस आमच्यासोबत येईल, अशा राष्ट्रवादी आमच्यासोबत आहे, मनसे आमच्यासोबत आलेली आहे, परंतु काँग्रेसच्या काही किरकोळ गोष्टीवरनं सोबत यायला थोडंसं उशीर होतं असं मी म्हणेन. परंतु मला खात्री अजून 21 तारीख आहे, त्यामुळे आमच्यात कुठेतरी नेते मंडळी लक्ष घालतील आणि यातून कुठेतरी तोडगा निघेल आणि काँग्रेस आम्ही एकत्र ही निवडणूक सामोरं जाऊ.
तुमची लढत थेट शिंदे शिवसेना असेल की भाजप असेल?
हे बघा, आमची लढत आमच्यासोबतच आहे, कारण आम्हाला विकासासाठी लढायचं आहे. त्यामुळे आमची स्पर्धा ही आमच्याशी आहे, आमच्या जनतेशी आहे. जनतेसोबत जी काय आम्ही अपेक्षित कार्य करणार आहोत त्याच्यामुळे त्याच्यातून आम्हाला कुठेतरी यश मिळेल असं वाटतं. आमची स्पर्धा कोणाशी नाही, कारण मी मगाशीच म्हटलं तसं जनशक्तीविरुद्ध ही धनशक्तीची लढाई आहे आणि त्याच्यामुळे धनशक्तीविरुद्ध लढण्यात काय अर्थ नाही आहे. जनशक्ती म्हणजे जनतेसोबत आम्ही आहोत, जनतेसोबत राहणार आणि जनते आमच्यासोबत राहील, हा एक आशा आहे, अपेक्षा आहे.
एकीकडे तुम्ही आदर म्हणता आणि एकीकडे त्यांच्या विरोधात बोलता, नेमकं कसं?
नाही, या संदर्भात मी बोलतो. एक लक्षात घ्या, केसरकरांनी इथला विकास करण्यासाठी इथल्या जनतेने मोठी संधी दिली. केसरकरांना संधी देत असताना त्यांच्या मंत्रिपदापर्यंत पोहोचले आणि ही सावंतवाडीतल्या परिस्थिती होते, ही गंभीर बाब आहे ना. दीपक केसरकर आज जवळजवळ 4 टर्म्स आमदार आहेत. त्यांचं बोलणं योग्य आहे की 4 टर्म्स आमदार आहेत, या ठिकाणी मंत्री भूषवलं त्यांनी मंत्रीपद आणि अशा तऱ्हेने भूषवल्यानंतरही म्हणजे 7 वर्ष ते मंत्री राहिले, 7-7.5 वर्ष. अशा वेळी अशा हॉस्पिटलची परिस्थिती असेल, बाजारपेठेची परिस्थिती आहे, ही दुरावस्था होते. स्वच्छता असेल, आरोग्य असेल, इथे डास निर्मूलनची काय डासांची परिस्थिती काय आहे, म्हणजे आज इथलं सांडपाणी, बिल्डिंगमधल्या सांडपाणी, गटार्स यांची परिस्थिती काय, अक्षरशः दुरावस्था आहे. विकास विकास म्हणतात ना, ते विकास कुठे आहे इथे? सावंतवाडी शहर स्वच्छ म्हणून ओळखलं जातं, आपण बोलतो सावंतवाडी शहर स्वच्छ म्हणून जर बोललो जातो, इथे इथल्या बिल्डिंगमध्ये दीपक केसरकरांनी फिरावं, सांडपाण्याची काय परिस्थिती आहे, कशा तऱ्हेने ड्रेनेजची परिस्थिती आहे ही बघावी जरा, नसेल तर आम्ही दाखवू. विशाल परबांकडे नेतृत्व दिलं हे काय मला माहिती नाही, परंतु ते त्यांच्या तऱ्हेने काम करतील, आम्ही आमच्या तऱ्हेने काम करू. बघा, मी म्हटलं तसं आम्ही आज प्रामाणिकपणे आणि इथल्या जनतेची सेवा करत असताना भ्रष्टाचारमुक्त प्रशासन ठेवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. जे जे शब्द ज्या जनतेला देऊ ते ते पूर्ण करण्यास कटिबद्ध राहू.
आता तुमच्या नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्यांच्या अपोजिट ज्याला 300 वर्षे राजघराणे परंपरा आहे आणि ते त्यांचे मला वाटतं आजे सासरो काय ससूर म्हणजे ते सुद्धा आमदार होते, राजकारणातले मोठे होते.
ससे आजे.
तर याच्या पुढे जे तुमचा उमेदवार आहे याच्यात कशी काय तुलना करता?
राजघराण्याचा आम्ही नेहमी आदर करत राहील आणि करणार. एक गोष्ट आहे, इथलं संस्थानचा मान राखला पाहिजे ह्या मताचे आम्ही आहोत आणि आमच्या पक्षाची शिस्त तशीच सांगते, त्यामुळे त्यांचा मानसन्मान नक्कीच राखला आहे. पण निवडणुकीच्या पार्श्वभूमी बघत असताना ज्या पद्धतीने ह्या देशात असेल, राज्यात असेल आणि मगाशीच म्हटलं तसं ह्या सावंतवाडीमध्ये सुद्धा जे जे भाजपने दिलेले शब्द ते पूर्ण झालेले नाहीत आणि त्याच्यामुळे भाजपला खऱ्या अर्थानं जनतेमध्ये तीव्र नाराजगी आहे आणि ती नाराजगी खऱ्या अर्थानं पराभव सामोरा आणि जनतेला इथला अपेक्षित आहे एक चांगली व्यक्ती या नगराध्यक्ष मध्ये बसावी, नगराध्यक्ष खुर्चीत बसावी आणि इथलं काम स्वच्छ आणि खऱ्या अर्थानं विकासात्मक काम, जे खऱ्या अर्थानं इथलं विकास असेल, इथल्या सर्व समाजांना घटकांना एकत्र घेऊन घेण्याचं काम जे आहे ते सीमाताई करतील. त्याच्यामुळे इथल्या जनतेला जे अपेक्षित आहे असे उमेदवार आम्ही दिलेले आहेत.
तुमचा विरोधक हा भाजप आहे फक्त?
भाजप आणि शिंदे गटाचे आहे.
तर तुम्ही उल्लेख केला म्हणजे भाजपने.
भाजप आता त्यांनी जसा प्रश्न विचारला उमेदवाराबद्दल त्याबद्दल मी बोललो.
आम्ही दोन्ही उमेदवारांचा पराभव एक लक्षात घ्या, मी मगाशी म्हटलं तसं केसरकरांनी आजपर्यंत केलेले दिले फोडलेले नारळ किती आज पूर्ण कामं झाली ती जनतेसमोर आहेत, ते सावंतवाडीकरांना आता सांगायची गरज नाही, कारण बाजारपेठेत अनेक व्यापाऱ्यांचे प्रश्न असतील, दिलेले शब्द व्यापाऱ्यांचे आज म्हणजे पूर्ण सावंतवाडी बाजारपेठेत जी काही व्यापाऱ्यांना मंदी सोसावी लागते त्याला जबाबदार सुद्धा केसरकर आहेत. आणि अशामुळे ही जी नाराजगी आहे ती कुठेतरी एक प्रकारचं आजपर्यंत जनतेमध्ये आहे आणि परंतु ते प्रश्न सुटत नाहीयेत महत्त्वाचं, आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून इथलं प्रशासन आहे आमच्या ताब्यात द्यावं आणि त्या दृष्टीने पुढच्या 5 वर्षात एक खऱ्या अर्थानं इथल्या सावंतवाडीतल्या जनतेला अपेक्षित असं कार्य आम्ही करून दाखवू. जनशक्तीचा कुठेतरी पराभव होतोय, परंतु मला खात्री आहे सावंतवाडीतली जनता मात्र इथे इतिहास घडवेल. या ठिकाणी धनशक्तीचा पराभव होईल आणि जनशक्तीचा विजय होईल ही मला खात्री आहे. आणि त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी सीमाताईंना संधी दिलेली आहे. त्याचबरोबर सर्व उमेदवार जे आहेत ते खऱ्या अर्थानं प्रामाणिक जनतेची सेवा करणारे उमेदवार म्हणून आम्ही या ठिकाणी उभे केलेले आहे. आज खऱ्या अर्थानं इथल्या सावंतवाडीकरांना म्हणजे पूर्वीचा बघितला 2017 पासून अनेक जणांना यापूर्वी संधी दिलेली आहे. ज्यांनी ज्यांनी शब्द ह्या सावंतवाडी शहरासाठी विकासासाठी दिले, नारळ फोडले, ज्या ज्या ठिकाणी नारळ फोडले त्या त्या ठिकाणी आता गवत उगवलं अशी परिस्थिती झालेली आहे. म्हणजे आता जास्त मी काही बोलत नाही, परंतु गार्डनमध्ये नारळ फोडले तिथं आता गवतच सगळीकडे उगवलं आहे. तर ज्या ज्या ठिकाणी हॉस्पिटलच्या ठिकाणी नारळ फोडले भूमिपूजनाचे त्या ठिकाणी डांबर घालायची वेळ आली. म्हणजे आपला कुठेतरी जे आपण नारळ फोडले ते लपवण्याचा प्रयत्न करण्यात आला. तर पालकमंत्र्यांनी त्या काळात 720 दिवस फक्त मागितले होते. म्हणजे या ठिकाणी एक उदाहरण द्यायचं झालं तर माझ्या मते कंटेनर थिएटरचं नारळसुद्धा त्यावेळी शब्द या ठिकाणी पालकमंत्री विद्यमान पालकमंत्र्यांनी दिला आणि त्या ठिकाणी त्यांचे नगराध्यक्ष निवडून आले. पण त्याच्यानंतर सावंतवाडीत काय दिसलं? काही नाही विकास. मग या ठिकाणी आज जनतेने या सर्वांना कुठेतरी घरी बसवणं गरजेचं आहे किंवा यांना जागा दाखवणं गरजेचं आहे आणि आमच्यावर एक विश्वास ठेवून बघा अशी या निमित्तानं आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
हिंदुत्वाच्या विचारसरणीकडे आला समाजवादाकडून, तर कसं आता या सगळ्या माहोलमध्ये
मराठीतून बोला.
<laughs>
सांगा बिंदू.
खरं तर दीपकभाईंचा मी अजूनही आदर करते, कारण तेही समाजवादी विचारसरणीचे आहे. आता मला ज्या माणसांनी ह्या पदापर्यंत आणण्याचा म्हणजे ही जी मला सुवर्णसंधी उपलब्ध करून दिली त्याला आणखी काय पर्यायच नव्हता माझ्याकडे. खरं तर मी माझ्या माणसाची वाट बघत होते, पण काहीतरी असेल त्यांचं कारण, त्यामुळे मला जी संधी आली त्याचं मी सोनं करण्याचं ठरवलेलं आहे. मला शहराचा विकास करायचा आहे.
तुमचे सासरे म्हणजे माजी आमदार कैलासवासी जयंत मठकर यांनी एक विधान केलं होतं, दीपक केसरकर यांच्या थुंकीवरही माझा विश्वास नाही. त्याबद्दल काय म्हणाल तुम्ही? म्हणजे तुमच्या मतांसाठी तुमचा फक्त समाजवादी लोकांचा वापर केला त्यांनी.
त्याचा अनुभव येतोय, ते अनुभव येतोय त्याचा.
खरं तर या प्रश्नावर मी काय तसं वक्तव्य आज करू शकत नाही.
प्रचाराला कोण येणार का?
नक्कीच प्रचारासाठी अनेक नेते मंडळी या ठिकाणी येतील टप्प्याटप्प्यात आणि जवळपास 22 तारीखपर्यंत सर्व तारीख जाहीर होईल.
तुमच्या शहराचा विकासाची संकल्पना तुम्ही लहानपणा म्हणजे तुमच्या लग्नापासूनचा प्रवास, त्याच्यात सावंतवाडीकडे तुम्ही मुलगी आहात, सावंतवाडीला जवळून बघला आहात, सावंतवाडीचं तळं बघितलं आहे, राजवाडा बघितला आहात आणि तुम्हाला इथल्या मातीची नाळ माहीत आहे. सावंतवाडीचा शहराचा विकास म्हणजे नेमकं काय असं तुम्हाला वाटतं किंवा काय तुम्ही लोकांना सांगणार आहात की हा मला विकास संकल्पना माझी आहे, ज्या ज्या सासऱ्याने या सावंतवाडीला वेगळ्या पूर्ण चळवळीमध्ये वेगळ्या पद्धतीत केले, काय तुमची संकल्पना काय?
लहानपणापासून मी जे सावंतवाडी शहर बघत आले, आम्ही पाहिलेलं हॉस्पिटल आणि आज जी हॉस्पिटलची म्हणजे आज जे आम्ही हॉस्पिटल बघतोय ते बघून अत्यंत म्हणजे आम्ही पण तिथे प्रत्यक्ष काम करतोय. आज आमच्या खरं तर हॉस्पिटलला देणगी द्यावी लागते बाहेरून, ही जी एक दुर्दैवी घटना आहे. आमच्या समता मंडळाच्या माध्यमातून आम्ही एवढे मोठे 2 प्युरिफायर हॉस्पिटलला दान केलेले आहे. खरं तर शासनाने ह्या सगळ्या सेवा पुरवायच्या आहेत. तिथले अधिकारी आहे असतील कोणी असतील त्यांनी लक्ष घालून जे पेशंट येतात किंवा काही त्यांची सेवा करायची आहे. पण असं दुर्दैवी आहे, जे प्युरिफायर आम्ही 2 दिले त्याची जबाबदारी आज आम्ही 2 मैत्रिणींनी वेगळी घेतलेली आहे, म्हणजे अगदी वैयक्तिक 3 महिन्यांनी त्याचं मेंटेनन्स असो काय असो, ही जबाबदारी शासनाची आहे. पण आज काही संघटना कशाला देव्या सूर्याजी किंवा आमचे सामाजिक बांधिलकी हे भांडतायत त्यासाठी, पण अपुरे पडतायत. अशा कित्येक गोष्टी आहेत. आज रस्त्यांची भयंकर दुर्दशा झालेली आहे. काल आमचे ज्येष्ठ सायकलपटू त्या रस्त्यातच पडलेले आहेत.
पण मॅडम, ज्या
आणि आज जी आमच्या मार्केटची अवस्था आहे ती तर फार भयावहच आहे. कारण ह्या विकास कामे या मुद्द्यावर मार्केटची सावंतवाडी शहराची आज दुरावस्था झालेली आहे. आजूबाजूची खेडी त्या मानाने सुधारलेली आहे. हे जरा थोडंसं मी जर त्या खुर्चीवर आले, आज जनतेने जर मला संधी दिली तर मी माझ्या परीने ते करण्याचा प्रयत्न करेन.
संधी दिली.